महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता. नागपूरमधून भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांचा थेट संघर्ष काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांच्याशी होणार आहे. काल विकास ठाकरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत असताना मोठे शक्ती प्रदर्शन केले होते. तर आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने नितीन गडकरी यांनी महायुतीच्या दिग्गज नेत्यांसह शक्ती प्रदर्शन घडवून आणले. नितीन गडकरी यांच्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल सोबत होते. नितीन गडकरी भाजपचे राज्यातील बडे नेते आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मला विश्वास आहे की मोदी आणि गडकरी यांनी देशाच्या विकासासाठी जे कामं केलेत त्याला मतांच्या माध्यमातून जनता निवडून देतील. ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, असे म्हणत फडणवीस यांनी विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केला.
आपल्या सर्वांकरता आजचा दिवस महत्वाचा आहे, कारण या देशामध्ये तिसऱ्यांदा मोदी सरकार स्थापन करण्याकरता माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचे सरसेनापती असलेले माननीय नितीनजी गडकरी हे आज नागपूरमधनं तिसऱ्यांदा या ठिकाणी फॉर्म भरतायत. आणि गेले 10 वर्ष मोदीजींनी आणि नितीनजींनी भारतामध्ये जे काम केलंय, ये तो ट्रेलर था, अभी असली पिक्चर बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये भारत आणि महाराष्ट्र ज्या प्रकारे बदलताना आपल्याला पाहायला मिळेल, 2047 सालचा विकसित भारत करण्याची मुहूर्तमेढ पुढच्या 5 वर्षामध्ये तयार होईल. गेल्या 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वात झालं. पुढच्या 5 वर्षामध्ये गरिबी मुक्त, बेरोजगारी मुक्त आणि समतायुक्त भारत हा तयार करण्याचं काम हे या ठिकाणी होईल. मला अतिशय आनंद आहे, माननीय नितीनजींसोबत आज रामटेक मधनं राजू भाऊ पारवे यांच्यासारखा एक तरुण तडफदार नेता हा शिवसेनेच्या चिन्हावर महायुतीच्या माध्यमातनं या ठिकाणी मैदानात उतरले आहेत. यापूर्वी आमचे कृपाल भाऊ तुमाने 10 वर्ष होते, त्यांनी देखील उत्तम काम केलंय आणि आता राजू भाऊ देखील उत्तम काम करतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. माननीय गडकरी साहेब हे केवळ नागपूरचे नेते नाही आहेत, ते राष्ट्रीय नेते आहेत आणि राष्ट्रीय नेत्याचा सन्मान कसा झाला पाहिजे, तो रेकॉर्ड ब्रेक सन्मान झाला पाहिजे.
जय श्रीराम.
नागपूरकरांनो, नागपूरकरांनो, तुम्हाला रेकॉर्ड करण्याची संधी मिळाली आहे. तुम्हाला यावेळी रेकॉर्ड करायची संधी मिळाली आहे. यावेळी नितीनजींचा विजय हा अभूतपूर्व असेल आणि एक रेकॉर्ड आम्ही या ठिकाणी तयार करू.
यावेळी नितीन गडकरी यांनीही आपल्या भाषणात मोठ्या मताधिक्याने विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. ते म्हणाले की नागपूरच्या जनतेने मला 10 वर्ष खासदार म्हणून सेवा करण्याची संधी दिली. या 10 वर्षाच्या काळात नागपुरात 1 लाख कोटी रुपयांची विकासाची कामे झाली. याचे श्रेय देवेंद्र फडणवीस यांना जात नाही, त्याचे श्रेय जाते तर फक्त आणि फक्त पक्षाच्या कार्यकर्त्यांना.
मला नागपूरचा लोकसभा सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. कृपाल तुमाने यांनी रामटेकचं प्रतिनिधित्व केलं आणि या काळामध्ये नागपूर लोकसभा क्षेत्रामध्ये या 10 वर्षात 1 लाख कोटीपेक्षा जास्त रुपयाची विकास कामं आपल्या आशीर्वादामध्ये झाली. याचं श्रेय मला नाही आहे, याचं श्रेय देवेंद्रजींना नाही आहे, याचं श्रेय खऱ्या अर्थाने माझ्यासमोर असलेल्या हजारो कार्यकर्त्यांना आहे. कारण तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला नसता, आणि ही संधी दिली नसती तर हे कार्य करण्याची आम्हाला संधीच मिळाली नसती. मला विश्वास आहे, इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून मिहान प्रकल्प सुरू झाला. 24 तास पाण्याची व्यवस्था झाली. नागपूर शहरामध्ये अनेक रेकॉर्ड झाले, रस्ते, पुलांचे, हे सगळे तुमच्या सहकार्यामुळे झाले. माझ्या बांधवांना, बहिणींना, मला आपल्याला विनंती करायची आहे की या निवडणुकीत मी विजयी तर होणारच आहे, पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करील की आपल्या सगळ्यांच्या परिश्रमाने, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने यावेळी 75% मतदान झालं पाहिजे आणि 5 लाखापेक्षा जास्त मताने आपण या मतदारसंघातून मला विजयी करावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आप सबको पता है कि मोदी जी के नेतृत्व में हम आत्मनिर्भर भारत बन रहे हैं. 5 ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी बना रहे हैं. हम दुनिया को विश्व गुरु हम बनाने वाले हमारे देश को. इस देश का सर्वांगीण विकास हो, गांव, गरीब, मजदूर, किसान का कल्याण हो और सुखी, समृद्ध, संपन्न भारत हो, यही हमारा सबका मिशन है. और इसीलिए आपके आशीर्वाद से मोदी जी के नेतृत्व में फिर से एक बार एनडीए सरकार आएगी और महाराष्ट्र में हमारे एकनाथ शिंदे जी, अजित पवार जी और देवेंद्र जी, इनके सबके नेतृत्व में महाराष्ट्र में भी हम विकास के कई चार चांद लगा देंगे, ऐसा मुझे विश्वास है. मैं आप सबको बहुत बहुत धन्यवाद देता हूं. आज मैंने हमारे कार्यकर्ता को कहा था, कोई बस लगाना नहीं, कोई टैक्सी लगाना नहीं, कार्यकर्ता अपने वाहन से आएंगे और आए. आप कोई गाड़ी आपको नहीं मिली. हाँ? 50,000 लोग भारतीय जनता पार्टी पर, नरेंद्र मोदी जी के ऊपर, देवेंद्र जी और बावनकुळे के ऊपर, मेरे ऊपर, प्रफुल्ल भाई के ऊपर, राजू पारवे जी के ऊपर, सुलेखा ताई, जोगेंद्र कवाड़े जी के ऊपर आप प्रेम कर कर यहां आए हैं. उन आई हुई जनता को हाथ जोड़कर अभिवादन करता हूं.